नमस्कार मित्रांनो, momcha dhaba या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण भरलेले खेकडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आपण हे समुद्रातले खेकडे बाजारातून विकत आणलेले आहेत. सर्वात प्रथम हे खेकडे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. त्यांच्या नांग्या आणि समोरचे जे मोठे पाय असतात त्यांना आमच्या भाषेमध्ये डेंगे म्हणतात, ते वेगळे करायचे. त्यांच्यामधील आतील पोटातील सगळी घाण बाजूला करायची आणि स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आहेत. आता बघा, आपले खेकडे साफ झालेले आहेत. ही आतील अंडी आहेत, येलो कलरची दिसत आहेत ती. ती अंडी खेकड्यांची अंडी तशीच ठेवायची, कारण ती पौष्टिक असतात. त्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स आणि बरेच क्षार असतात, त्याच्यामुळे ह्या अंडी जी आहेत ही तशीच ठेवायची. हे छोटे छोटे पाय जे आहेत हे आपण बाजूला करून ठेवलेले आहेत. याचा आपण बारीक मिक्सरला वाटायचे आहे आणि रस्सा घ्यायचा आहे फक्त. हे दोन आपण कांदे घेतलेले आहेत आडवे चिरलेले, वाटणासाठी लागणार. त्यानंतर आपण सुकं भाजून खोबरं घेतलेलं आहे बघा. हे तुम्ही डिरेक्टली गॅसवर पण भाजू शकता किंवा तव्यावर पण भाजू शकता. त्यानंतर 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, आलं, मीठ चवीनुसार, तांदळाचं पीठ, चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, हळद, घरगुती लाल मसाला, कोकम घेतले आहेत आपण, भिजवत ठेवली आहेत पाण्यामध्ये, गरम मसाला. सर्वात प्रथम आपण हे जे बारीक पाय केले जे आपण काढलेले आहेत बाजूला, ते मिक्सरला वाटून घ्यायचे. मिक्सरला बारीक वाटल्यानंतर त्यांचा जो रस्सा असणार आहे, त्याचं जे पाणी असणार आहे ते गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. वरचा चोथा आहे तो फेकून द्यायचा आणि जे पाणी आहे ते आपण आपल्या खेकड्यांच्या सारासाठी, आमटीसाठी वापरणार आहोत. हा बघा आपला बारीक नांग्यांचा रस्सा आहे. त्यानंतर आपण वाटण करणार आहोत. वाटणासाठी खोबरं, लसूण, आलं, थोडंसं पाणी. आता बघा हे सगळं जे आहे ते वाटण वाटायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल ठेवायचं तापत. तेल चांगलं तापल्यानंतर बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये घालायचा. कांदा लाल मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं खोबऱ्याचं, आला लसूणचं, ते घालायचं आहे. ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर घरगुती लाल तिखट, थोडासा गरम मसाला 1 चमचा, हळद, हे व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं, मिक्स करायचं. त्यानंतर आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं चण्याचं ते टाकायचं आणि त्यानंतर आपण तांदळाचं पीठ टाकायचं. हे आपलं झालं सारण जे आपण खेकड्यांमध्ये भरणार आहोत. आपल्याला भरलेले खेकडे बनवायचे आहेत ना, मग आपण हे सारण जे आहे ते पहिलं बनवून घेतोय आणि हे सारण आपण त्या खेकड्यांमध्ये भरायचं आहे. असे खेकड्यांची आमटी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कारण खूप छान सुरेख चटकदार लागते. हे खायला वेगळीच मज्जा येते. मीठ टाकायचं थोडंसं. आता बघा आपलं जे सारण आहे ते तयार आहे. आता हे सारण आहे ते खेकड्यांमध्ये बघा अशा प्रकारे भरायचं आहे. व्यवस्थित नीट साईडने भरून घ्यायचं हे सारण.
तर हे जे कवच आहे ते खेकड्याच्या वर लावलेलं आहे आणि हे जे आहे ते घट्ट दोराने बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले सर्व खेकडे बांधून झालेले आहेत आणि आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. आता 2 चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण मगाशी बनवलेलं होतं ते टाकायचं आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत वाटण जे आहे ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा आता तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण लाल तिखट टाकूया 3 चमचे, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. 1 चमचा गरम मसाला, हळद. आता सध्या पावसाचे दिवस आहेत, खेकडे तुम्हाला इझिली बाजारामध्ये अवेलेबल होतील. तुम्ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा. आणि पाऊस चालू असताना गरम गरम असा खेकड्याचा सार खाण्याची जी मज्जा असते ती वेगळीच असते. खेकड्यांचा रस्सा खूप छान लागतो, एक वेगळीच टेस्ट असते त्याला इतर नॉनव्हेजपेक्षा. म्हणजे मिक्सरमध्ये आपण राहिलेलं पाणी होतं वाटणाचं ते टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण जो मगाशी बारीक खेकड्यांच्या पायांचा रस्सा बनवलेला होता तो या वाटणामध्ये टाकायचा आहे. चांगलं नीट ढवळून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीनुसार. तर यामध्ये आपण जे मगाशी खेकडे भरलेले होते ते या आमटीमध्ये टाकायचे आहे. आणि बाकीचे जे आहेत त्यांचे मोठे मोठे पाय डेंगे ते पण टाकायचे आणि वाफेवर ठेवायचं 2 ते 3 मिनटं. आता बघा आपलं जे खेकड्यांचं सार जे आहे ते होत आलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कोकम टाकायचं आहे.
कोकममुळे खेकड्यांच्या साराला एक वेगळाच आंबटपणा येतो, आंबट तिखट असं खेकड्यांचं सार होतं. बघा, आपले भरलेला खेकडा तयार आहे. कसा वाटतो ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. हे जे खेकड्याचं सार आहे ते तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, परंतु भाकरीबरोबर एक नंबर लागतं. तुम्ही भाकरीबरोबर हे सार नक्की ट्राय करा. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.